नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Public to P M News twenty four. मी आहे आपल्यासोबत जे बी शर्मा. कामठी शहरात दिवसेंदिवस वाढत्या अपघाताच्या चालते काल रात्री एक नेरी गावात दुर्दैवी घटना घडली आहे. आता मुख्य कारण काय आहे ते अजून कळालेले नाही आहे, पण एका तरुण मुलाची हत्या करण्यात आलेली आहे. जनसंपर्क करून मिळालेल्या माहितीनुसार ही घटना एक पूर्णपणे तयारी करून त्याच्यासोबत प्लॅनिंग करून त्याला तिथे बोल घटनास्थळावर बोलवून त्याची हत्या करण्यात आलेली आहे, अशी जनसंपर्काकडून माहिती मिळालेली आहे. आपण यावर अधिक माहिती घेऊया मुलाच्या घरच्याकडून. ताई, तू काल जी घटना घडली आहे तुमच्या मुलासोबत, त्याची हत्या झालेली आहे, तर आपल्याला काय वाटते की हे असं हे केलं, काही वादविवाद होता आपला?
वाद एका महिन्यापूर्वी होता. देवीदास वाडी भस्म्यानं माझ्या मुलाला धमकी दिली होती, साला एकाचे तुकडे करून फेकीन म्हणली अशी धमकी दिली होती. तर ते काही आम्ही ना तेवढं हे नाही केलं होतं. तर तो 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 पुन्हाच त्यानं काल माझ्या मुलाला देवीदास व- वंजारी यानं सरपंच आहे, उपसरपंच नेरी गावचा, यानं माझ्या मुलाला
जो वंजारी आहे तो गावाचा उपसरपंच आहे.
उपसरपंच आहे, उपसरपंच आहे. त्यानं माझ्या मुलाला फोन केला. फोन करून त्यानं नदीच्या र- पाटामध्ये बोलावलं बोलावलं तर ज- तिथं माझ्या मुलाची हत्या केली. सहा जण लोकांची गँग असन, यानं प्लॅनिंग करून माझ्या मुलाला फोन करून साध्या याच्यावर बोलावलं. माझा मुलगा साध्या याच्यावर गेला आहे, कारण फोन माझ्या फोन माझ्या मुलाला देवीदास वंजारी उपसरपंच नेरीगावचा होता यांनी केला होता. म्हणून माझा मुलगा त्याच्या फोनच्या शब्दावर माझा मुलगा त्याच्यासोबत गेला. माझ्या मुलाला एवढं माहित नाही होतं. यानं सांसून जागेमध्ये बोलवून त्यांनी माझ्या मुलाला कुऱ्हाडीनं बेदम मारला.
ताई, तुम्ही आता प्रशासनाकडून काय मागणी करता?
जसं माझ्या मुलाला तडपू तडपू मारलं तसं त्याला देवीदास वंजारीला फाशी पाहिजे, देवीदास वाडी भस्म्याला फाशी पाहिजे, त्याच्या परिवारवाल्याला अटक पाहिजे. माझ्या मुलाला असं असा घात केला तसा त्याचा घात झाला पाहिजे. एवढ्या.
जसं तुम्ही आता म्हटलं की उपसरपंच, नेरी गावाचे उपसरपंच वंजारी यांनी मुलाला तुमच्या बोलवलं, त्यानंतर तिथे वाडी भस्मे आणि वंजारी हे दोघं होते, यांच्यासोबत अजून कोणी होते का, अशी शंका आहे तुम्हाला?
हो, मला हाय शंका. अं, राहुल वाडी भस्मे, अं, अतुल वंजारी, महेश वंजारी, हरिदास वंजारी आणि ह्या देवीदास अं, वंजारी ना देवीदास वाडी भस्मे, आणखी त्याच्यासोबत कोण होते तेवढं माहित नाही, पण ह्या इतक्या लोकांवर मला शक आहे, कारण हे नेहमी माझ्या मुला मुलाले मुलाला हे करत होते.